पुणे सातारा रस्त्यावर खेड शिवापूर परिसरातील 2 किलोमीटरच्या अंतरावर रोज होणारी वाहतूक कोंडी ही प्रवाशांची डोकेदुखी ठरत आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता गेलाय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही महिन्यांपासून येथील खेड शिवापूर आणि शिवरे या गावातील उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने येथील वाहतूक सेवा रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. मात्र सेवा रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने केल्यानं या रस्त्यांवर खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळं या खड्ड्यातून वाट काढताना प्रवाशांना कसरत करावी लागत असून वाहनांच्या सुमारे 3 ते 5 किलोमीटर रोज सकाळ आणि संध्याकाळ रांगा लागत आहेत आणि त्यामुळं खेड शिवापूर परिसरातून प्रवास करताना प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. ही अत्यंत गंभीर परिस्थिती असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि या उड्डाणपुलाचे काम करणारे संबंधित ठेकेदार या गंभीर परिस्थितीकडे, धोकादायक परिस्थितीकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. वारंवार नागरिकांनी पाठपुरावा करूनही त्याची दखल घेतली जात नाही. आणि सगळ्यात विशेष म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मुख्य कार्यालयापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर राष्ट्रीय महामार्ग च्या रस्त्याची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे या सेवा रस्त्यापेक्षा गावचे रस्ते बरे अशी इतकी भयंकर अवस्था असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण त्याकडे साफ दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं या ठिकाणी प्रवास करताना प्रवासी संतप्त होत आहेत, त्यांना गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना आम्हाला एवढी मोठी गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे, त्यामुळे आम्ही टोल का भरावा असा संतप्त सवाल प्रवासी विचारत आहेत. आणि याचा हायवेवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांबरोबरच या परिसरातील स्थानिक नागरिकांनाही या वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसत आहे. शाळेत या परिसरामध्ये 4-5 वेगवेगळ्या शाळा आहेत. त्या शाळेत येणारे विद्यार्थी, त्यांना सोडवण्यासाठी नेण्यासाठी येणारे पालक यांना या वाहतूक कोंडीतून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय, रस्ता ओलांडावा लागतोय. त्यामुळे अत्यंत भयंकर परिस्थिती झालेली असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत आहे.